नमस्कार,
माझं नाव श्रीकांत कुंभार. आपलं श्री आर्ट अँड हँडीक्राफ्ट असं शॉप आहे भीमथडी जत्रेमध्ये आणि आपण महाराष्ट्राची परंपरा, इतिहास आणि संस्कृती मूर्त्यांच्या माध्यमातून दाखवायचा प्रयत्न केलेला आहे सर इथं.
काय काय देखावे आहेत, कशा पद्धतीने आहेत?
आपल्याकडे सर हे मावळे आहेत महाराजांचे, जे आहेत सहाशे रुपयाला जोडी, दोन पीस. तसेच तुतारी घेतलेले मावळे, ढाल तलवारवाले मावळे, वारकरी आहे, वारकरी जोडी. तसंच वारकऱ्यांचा हा पूर्ण सेट आहे, दोन हजारचा पूर्ण सेट आहे सात मूर्त्यांचा. हो. त्याच्यानंतर आहे इकडे गोंधळी सेट. त्याच्यानंतर भजनी मंडळ सेट आहे खाली. इकडे नंदी सेट आहे, कावळा आहे मिनिचर्समध्ये. त्याच्यानंतर विना सेट आहे स्मॉल, हा आहे चारशे रुपयाला पूर्ण. आणि या सर्व वस्तू मातीमध्ये बनवलेल्या आहेत सर पूर्ण. जसं की आणि इकडं आहे बारा बलुतेदार. इथं आहेत रुखवतामध्ये लागणाऱ्या पूर्ण कॉटनच्या डॉल.
कॉटनचे आहेत का?
हां, कॉटनच्या सर पूर्ण.
तुम्ही सांगितलं तर बनवून द्याल का?
हां, भेटेल आणि भेटेल भेटेल.
गणपतीच्या ह्याच्यात थीम
आणि पलीकडे सर संपूर्ण पालखी सोहळा सेट तिथून पलीकडे. आणि जर तुम्हाला ऑनलाईन मागवायचं असेल तर माझा नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास दोनशे तेरा दोनशे त्रेसष्ट. याच्यावरती व्हॉट्सअप मेसेज करा, तुम्हाला सर्व वस्तू घरपोच कुरिअर भेटून जातील तुम्हाला.
पुण्यातच का?
हो.